न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
नमस्कार, मी शीतल आवारी आज दिनांकमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अकोले तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, शेती, पाटपाणी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते मिनानाथ पांडे यांचे अल्पशा आजाराने नाशिक येथील एका रुग्णालयामध्ये निधन झाले. त्यांचे मृत्यू समय वय अडुसष्ट होते. कुंभेफळ येथे प्रवरा नदीच्या किनाऱ्यावरती त्यांच्यावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, जिल्हा बँकेचे संचालक तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सीताराम पाटील गायकर, जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांच्यासह जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभेफळ गावापासून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात करणाऱ्या पांडेंचा राजकीय सामाजिक प्रवास पाहता अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन तथा विद्यमान संचालक, संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे संचालक, अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अशा विविध पदावर त्यांनी काम करीत आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. प्रशासनातील त्यांचा गाढा अभ्यास आणि अकोले तालुक्याच्या विकासात त्यांचे मोठे योगदान राहिले आहे. निळवंडे धरणग्रस्तांचे आदर्श पुनर्वसन, पाटपाण्याच्या प्रश्नावर सातत्यानं काम करणारे पांडे खऱ्या अर्थाने तालुक्याच्या राजकारणातील, समाजकारणातील विशेषतः पाटपाण्याचे अभ्यासक म्हणून त्यांची खऱ्या अर्थानं ओळख होती. त्यांच्या निधनाने अकोले तालुक्यात पोकळी निर्माण झाली आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे ते निकटवर्तीय होते. त्यांच्या या निधनाबद्दल सर्वच क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मिनानाथ पांडे हे अकोले तालुक्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील व या पटलावर एक वेगळं नाव होतं. त्यांना आज अखेरचा निरोप देण्यात आला. त्यांच्या निधनानंतर अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
मध्ये सतत अग्रेसर राहणारे, निळवंड्याचा प्रश्न असेल किंवा इतर कुठलेही पाटपाण्याचे प्रश्न असतील तर सातत्याने अभ्यासू वृत्तीने आपलं मत मांडणारे मीनानाथजी पांडे यांचं अचानक अशी निधन झालेलं आहे. आपला सगळ्या संगमनेर अकोले तालुक्यावर दुःखाचा डोंगर त्यानिमित्ताने कोसळलेला एक अत्यंत धडाडीचा कार्यकर्ता आज आपल्यामधून गेलेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
क्षण आहे आणि अनपेक्षितही आहे. म्हणजे मीनानाथजी अशा पद्धतीने इतक्या झटपट आजारामुळे त्यांचं जाणं झालं की ते त्यावर विश्वास बसणंही अशक्य आहे.
गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच माझं त्यांचं बोलणं झालं, ताई पण बोलले आणि खूप झटपट सर्व गोष्टी केल्या. सुट्टीचे दिवस असूनही सर्वत्र तपासण्या केल्या, परंतु दुर्दैवाने अपयश आलं आणि मीनानाथजी आपल्याला सोडून गेले. एक कार्यकर्ता कसा असावा इतकी धडाडी त्यांच्याकडे होती आणि खूप काम केलं. संगमनेर अकोला सहकारात काम केलं, संगमनेर कारखान्यातही त्यांचं काम होतं, अकोला कारखान्यातही त्यांचं खूप मोठं काम होतं. आणि सर्व आदरणीय भाऊसाहेब थोरात, पिचड साहेब, नंतर सीतारामजी गायकर, सर्व नेते मंडळींबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी खूप काम केलं. नामदार बाळासाहेब थोरातांचे त्यांच्यावर खूप प्रेम आणि विश्वास होता. तर असं एक असं व्यक्तिमत्व की जे खऱ्या अर्थाने एका छोट्या गावातून आणि एका छोट्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा त्यांनी खूप मोठं काम केलं. इथे अकोल्याचं म्हणजे निळवंड्याचा उल्लेख आता झाला, तसंच म्हणजे कुठलेही संगम अकोले तालुक्यातील जलसंपदाची कुठलीही काम असो ती त्यांनी त्या ठिकाणी धडाडीने त्यांचा खूप अभ्यास होता, अतिशय बारकाईने अभ्यास त्यांचा असायचा. निळवंडे प्रश्नाचे खूप प्रश्न होते, अनेक निळवंडे धरण पूर्ण झाले, खूप मोठी बाब दुष्काळ भागासाठी झाली, परंतु त्याच्या सगळ्या उभारणीमध्ये काही खूप प्रश्न असायचे. तिथे पुनर्वसनाचे प्रश्न असायचे, धरणग्रस्तांचे प्रश्न असायचे, ते सर्व समन्वयाने सोडवण्याचं काम मिनानाजी केलं. त्यांचं एक विकासाची दृष्टी होती, एक कामाची धडाडी होती आणि सडेतोड असं त्यांचं नेतृत्व होतं. हे खरोखर खूप धक्कादायक आहे. थोरात साहेब हे सतत त्यांची आजारी असताना चौकशी करत होते, परंतु वेळ खूप कमी मिळाला. दुर्दैवाने त्यांचा आजार उशिरा लक्षात आला आणि आजाराचं स्वरूप हे खूप गंभीर होतं, त्यामुळे त्या त्यांना वाचवण्यामध्ये अपयश आलं. मी आपल्या सर्वांच्याच वतीने, खरं खूप मान्यवर इथे आहेत, सर्वांच्याही वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्याही वतीने मी माननीय मीनाजी पांडे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.